नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग योजना आता डिसेंबर हप्ता चे जे अपडेट आहे ते मंत्रालयातून लाईव्ह बातमी आलेली आहे आणि तुम्ही आता कुठलं काम करणं गरजेचं आहे तरच तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते हे मिळणार आहे. तर संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग योजना जी आहे तर या सर्व लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला हे एक महत्त्वाचं काम करणं गरजेचं आहे तरच तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. आणि तुमचे जे काही पैसे राहिलेले आहेत, आता तुम्हाला काहींना ऑक्टोबरचे पाचशे आले आहेत, काहींना हजार आले आहेत, काहींना नोव्हेंबरचे पाचशे आले आहेत किंवा हजार आले आहेत किंवा काहींना ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ताच आलेला नाही आहे. तर अशा सर्वांना जर ऑक्टोबर नोव्हेंबर हप्ता हवा असेल तर तुम्ही खाली खाली मोठ्या व्हिडिओची लिंक आहे ती लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.